नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज होलूबाईचा तिसरा दिवस म्हणजे तिसरा ब्लॉक आहे. तर आपला होलूबाईचा आज लास्टचा दिवस आहे, तर आज होली दहन होणार आहे. तर आता आम्ही निघलोय पायापराला आणि इकडं आमची मम्मी आज निघतच नाही, मम्मी जाम उशीर घेते. तर आता आम्ही निघलोय आणि इकडं आपला आरतीचा ताट पण रेडी आहे आणि पाणी पण घेतलंय. तर सण पण रेडी आहेत. तर मम्मी सण कुठं आहेत? तर मम्मीने सण पण मस्त केलेत आज, भरपूर सण केलाय. सण म्हणजे आपल्या करंजा, पोल्या. हे बघा मम्मी घेऊनच आली इकडं मस्त की. आणि मम्मी पण बघा आज कसली दिसते भारी. हा तर चला, पप्पा गेले पुढं, ऋतू आपला तिकडं आहे आणि मम्मी पप्पा पण वाटतं गेलेत पुढं लवकरच. आम्ही जरासा वेळ झाला, तर आता निघूया आणि चला जाऊ तिकडं. चल मम्मी. बघा मम्मी आमची पाया पडून चालली पण. मम्मी लयच लवकर नंबर लावला हो. हा काही आहे का, जेव्हा भूक लागले उपास सोडत असेल. चला आपण पण दर्शन करून घेऊया. आता होली देवाच्या पाया पडून आलो आणि आता आम्ही मंदिरात चाललो आपल्या देवीच्या, मरुदेवीच्या. बघा तर इथं पाया पडूया आणि मग इकडं मम्मीसला भूक लागलेली म्हणून तर लयच लवकर गेली ती पाया पराला.
येस येस.
हा उपास तर पप्पांचा आहे, तू तर जेवलीस दुपारी.
हा हा ना, तरी पण भूक लागते ना, नवऱ्याच्या बरोबर जेवायला नको का?
हा खाऊन दे ना. तू काय वाकून बघतो या? हा? ही पाया पराला आली. हा तुझा उपास आहे? हा मग तू, मी काय सांगतोय, तुझा उपास आहे, मी हिला का भूक लागलंय? तुला का भूक लागलंय? वर्षांचा एकदा सण येतोय.
मला ह्यांचं बघून बघून भूक लागले.
जेवायला बघा आलू वाऱ्या, आलू वाऱ्यात नाही या.
आलू वड्या, पापड,
आणि इकडं पापड. चला
भाजी पण आहे.
आपण पण जेवूया, मला पण तशी भूक लागलंय, ही एकटीलाच नाही.
हा
तर चला मग आपण होली दहन करायला जायचंय आणि अंजिरा खायचंय जरा.
हो, या हा सर्वांनी.
आता नका नको येऊ, चला चला भेटू, थोडे थोडे विश्राम भेटू, कारण का आता होली दहन आहे तर फुल मजा येणार. आया आया अशी होली दहणार एक नंबर. राहा तुम्ही कंटिन्यू, येतो मी जेवून.
हा, बबलू मेन पॉइंट असतो हा.
चला हा चला फायनली वेळ आले होली दहनची. तर आता होली दहन करायचं आपल्याला जायचं आहे तिथं. तर आता मी पण कपडे चेंज केलेले आहेत, कारण का सफेद घातलेला आता ब्लॅक घातलाय, तर ब्लॅक लिपलेला तर दिसायचा नाही म्हणून ब्लॅक घातलाय. आणि आता जाऊ चला आपण होली दहनसाठी, आणि तुम्ही पण फुल एन्जॉय करा आणि मी पण एन्जॉय करतो. तर चला मी दाखवतो तुम्हाला सगळं कशी असते आपली होली.
पिवले पातीचा कोंबरारवला, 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 पिवले पातीचा कोंबरारवला. बापाच्या मलमधी पत्र पाठ चंदनाची बेटा जातोरा, चंदनाची बेटा
जातो रांबियाची बना, जातो रांबियाची बना,
जातोरा आंबियाची बना, जातोरा आंबियाची बना.
भाऊ ग निजला काही जागा, भाऊ ग निजला काही जागा,
भाऊ ग निजला काही जागा, भाऊ ग निजला काही जागा,
भाऊ ग निजला काही जागा, भाऊ ग निजला काही जागा,
भाऊ ग निजला काही.
दामा घेतली वटे बहीण पाहतय गो बायाची वाटू, बहीण पाहतय गो बायाची वाटू.
पाच बदामा घेतली वाटी बहीण पाथय गो बायाची वाटू, बहीण पाथय गो बायाची वाटू.
पाच बदामा कोमेलीत अजून गो बाया नाही दिस, अजून गो बाया नाही दिस.
पाच बदामा कोमेलीत अजून गो बाये नाही दिस, अजून गो बाये नाही दिस. वाटी बहीण पाथय गो बाया बहीण पाथय गो बायाची वाटू.
पाच पोपला कोमेलीत अजून गो बाया नाही दिस, अजून गो बाया नाही दिस.
पाच पोपला कोमेलीत अजून गो बाये नाही दिस, अजून गो बाये नाही दिस.
पाच पोपला.
ए, एक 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 राऊंड आहे, एक राऊंड आहे, एक राऊंड आहे, एक राऊंड आहे. फिरा. ए, फिरा फिरा. ए चला चला. अरे ए थांबा ए.
टाकिली यज्ञात उरी टाकिली यज्ञात उरी.
ए माया ए ठेव.
देवानी वरचे वर झेलिली, देवानी वरचे वर झेलिली,
देवानी वर्षे वर्षे लिली, देवानी वर्षे वर्षे लिली.
देवानी वरचे वर झेलिली, देवानी वरचे वर झेलिली.
ए माया ना.
देवानी वर्षे वर्षे लिली.
लाविल्या
अगण्या
गुराच्या सलाया येती परतुनी, गुराच्या सलाया येती परतुनी.
अग्नीच्या बाला जाती गगनी, अग्नीच्या बाला जाती.
Pack up pack up pack up केला, पॅकअप केला इकडं. हे बघा. चला, आत्ता होली दहन झालेला आहे आणि आता मी घरी पण आलो. आंघोळ विंघोळ करून एकदम फ्रेश झालो. आंघोळ करून म्हणजे मगाशी तुम्ही बघितलं असेल मी वरती चढलेलो एक दोर सौरानं पेंडा लावायला, तेव्हा मी एकदम धुतलेली. तर त्याची खास पण होती. तर आता आंघोळ बिंघोळ केली आता आणि आता झोपायला आली. हे बघा इकडं हात वितरून केला आहे आणि इकडं आपली कॉफी आहे. तर आता झोपतोय आणि इथं ब्लॉग एंड करतोय. तर ब्लॉग आपला नंतर पुन्हा उद्यापासून दुसरा ब्लॉग चालू होणार आहे, कारण का उद्या आम्ही धोली रंगपंचमी खेळणार आहे, ते धोलीवंदनच्या दिवशी. तर रंगपंचमीच्या दिवशी आमची इथं हळद आहे. तर उद्या पुन्हा ब्लॉग करायचा आहे, तर त्याच्यासाठी पुन्हा म्हणा आता हा ब्लॉग एडिट करून पुन्हा म्हणा अपलोड करायचा आहे उद्या 6 वाजता. तर नंतर पुन्हा तो ब्लॉग करायचा आहे. तर आता म्हणा ब्लॉग एंड करायचाच आहे, कारण का पुन्हा मला ब्लॉग बनवायचाच आहे. तर आता हा ब्लॉग करतो एंड आणि भेटू नंतर नेक्स्ट ब्लॉगला. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला.